नमस्कार, चैतन्य वास्तू आपल्या चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज एक गोष्टी वास्तूनुसार आपण जेव्हा फ्लॅट घेतो किंवा प्लॉट घेतो, ह्या गोष्टी कशा असायला पाहिजे ह्याची जस्ट थोडक्यात तुम्हाला एक दोन मिनटात मी माहिती देतो. मला असं वाटतं आज आपण पुणे मुंबईसारख्या ठिकाणी बऱ्याचशा आपण लॅक्समध्ये, CRमध्ये आपण आज फ्लॅट मध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करतो. बऱ्याचशा काही आपण लोन घेतो आणि इन्व्हेस्टमेंट आपली त्याच्यामध्ये आपण टाकतो आणि त्यानुसार आपण फ्लॅट्स, शॉप्स, ऑफिसेस किंवा घर, प्लॉटसाठी आपण ह्या गोष्टी इन्व्हेस्ट करतो. परंतु मला असं वाटतं तो फ्लॅट किंवा प्लॉट वास्तूनुसार आहे का, वास्तूच्या सगळ्या स्पेसिफिकेशननुसार बसतो आहे का, ह्या सगळ्या गोष्टी आपण मला वाटतं बघायला पाहिजे. दुसरी गोष्ट, आपण आज जेव्हा 25 ते 30 लाख किंवा 50 ते 60 लाखापर्यंत आपण इंटिरियरवर खूप खर्च करतो, परंतु आज मी बऱ्याचशा माझ्या अनुभवानुसार बऱ्याच ठिकाणी वास्तू व्हिजिट्सला जातो. माझ्या अनुभवात असं येतं की खूप उलटसुलट ठिकाणी इंटिरियर केलेले असतात, खूप अवाढव्य इंटिरियर केलेले असतात. जिथं जडत्व हवं असतं तिथे हलक्या गोष्टी असतात, जिथं हलकं गोष्टी पाहिजे असतात हलक्या कॉर्नर्समध्ये, ह्या सगळ्या गोष्टी तिथे जडत्व तयार केलेल्या असतात. मला असं वाटतं इंटिरियर करताना सगळ्या गोष्टी बघायला हव्यात. जेव्हा आपण लिव्हिंग हॉलमध्ये येतो, लिव्हिंग हॉलमध्ये आपलं सोफा सेट किंवा आपले बघण्याची डायरेक्शन, बसण्याची डायरेक्शन, बैठक दिशा या कशा आहेत बघायला पाहिजे. किचनमध्ये सुद्धा डायरेक्शन्स, आपल्या लेडीजचं जेव्हा स्वयंपाक करताना कसं दिशा असली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी खूप बघणं गरजेचं आहे. टॉयलेट्स कुठल्या दिशेमध्ये येत आहेत हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. तसेच आपले जे बेडरूम आहेत, बेडरूममध्ये बेड डायरेक्शन्स कसे आहेत, तसे मुलांची बेडरूम जर असेल तर तिथे स्टडी टेबल डायरेक्शन्स कशा येत आहेत, ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं फ्लॅट घेताना बघितल्या गेल्या पाहिजे. आणि जसं आपण जेव्हा फ्लॅटमध्ये आपण एवढा पैसा आपण खर्च करून जेव्हा इन्व्हेस्ट करतो आणि आज आपण इंटिरियर फर्निचरसुद्धा करतो आहे, मला वाटतं या गोष्टी बघायला गेल्या पाहिजे. आपण चैतन्य वास्तू मार्गदर्शनमध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी आपण फ्लॅट जेव्हा वास्तू व्हिजिट करतो तेव्हा सगळ्या गोष्टी खूप डिटेलमध्ये आपण बघतो. नुसतंच आपण कंपास, आज बऱ्याच जण मला कस्टमर्स म्हणतात की सर हा कोपरा असा आहे, हा माझा प्लॅन सर मी तुम्हाला पाठवलेला आहे, हा ईशान्य कोपरा येतो आहे, माझा आग्नेय कोपरा येतो आहे, नैऋत्य कोपरा येतो आहे. असं नसतं. बेसिकली ब्रह्मस्थानामध्ये जाऊन कंपासमध्ये सगळ्या गोष्टी डिग्री चेक करायला लागतात. आपल्या दिशा विदिशा कुठल्या झोन्समध्ये आपले फ्लॅट्स येत आहेत हे सुद्धा खूप बघणं गरजेचं असतं. नुसतं आपण कंपास उभं राहिलं आणि सर माझी हा फ्लॅटचं माझा कॉर्नर म्हणजे ईशान्य कोपरा आहे, म्हणजे हा खूप पॉझिटिव्ह आहे, हा नैऋत्य आहे का, पण तो कुठल्या झोनमध्ये येतो आहे, खरंच ईशान्य आहे का, खरंच नैऋत्य आहे का, ह्या सगळ्या गोष्टी खूप बघणं गरजेच्या असतात. तसेच इंटिरियर करताना सुद्धा आपण चैतन्य वास्तू आता मिरत डिझाईन्स आपली नावाची कंपनी आहे जोगेश्वरी मुंबई येथे, आपण तिथे वास्तूनुसार इंटिरियर डिझाईनसुद्धा आपण प्लॅन करतो आहे, जेणेकरून 100% ॲज पर वास्तू प्रिन्सिपल तुमचं इंटिरियर डिझाईन वेल डिझाईनेड तुमचा फ्लॅट होतो आहे. ह्या गोष्टी खूप चांगल्या आहेत. आज आपण एवढी इन्व्हेस्टमेंट करतो, मला असं वाटतं तिथे आपलं सॅटिस्फॅक्टरी सक्सेस प्रॉस्पेरिटी मिळण्यासाठी त्यासोबत जे आपण इंटिरियर करतो आहे त्यानुसार वास्तू सल्ला घेणंसुद्धा खूप गरजेचं असतं. माझ्या अपॉइंटमेंट्स आणि वास्तू व्हिजिट्स ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या छत्रपती संभाजीनगर, पुणे, मुंबई, नाशिकमध्ये माझ्या चालू झालेल्या आहेत. तुम्हाला जर वास्तू व्हिजिट जर हवी असेल तर मी खाली स्क्रीनवर माझा व्हॉट्सअप नंबर देतो आहे. ॲटलिस्ट माझा 1 वीक तरी अगोदर तुम्ही माझी कॉन्टॅक्ट नंबर व्हॉट्सअपवर माझा अपॉइंटमेंट घ्या, त्यानुसार आपण तुमची वास्तू व्हिजिट अरेंज करू शकतो. पुणे असो, मुंबई असो, संभाजीनगर किंवा नाशिक यासारख्या ठिकाणी आपल्या वास्तू व्हिजिट चालू झालेले आहेत. आपण तिथले वास्तू परीक्षण घेऊन सोबत आपण कुंडलीसुद्धा मार्गदर्शन सल्ला आपण देतो. बऱ्याच वेळेस काय होतं की आपण जेव्हा वास्तू घेतो तेव्हा आपल्या दशा, महादशा, अंतर्दशा किंवा काही कुंडलीतील काही चुकीचे प्लॅन्स असतात, काही चुकीच्या गोष्टी असतात, त्या गोष्टीवर आपण पहिले उपाय करायला हवेत आणि त्यानंतर आपण वास्तूचं प्लॅन करायला हवा. किंवा बऱ्याच ठिकाणी असंही होतं की वास्तू चांगली आहे परंतु कुंडलीत काही दोष आहेत, किंवा कुंडली चांगली आहे वास्तूमध्ये काही दोष आहेत. वास्तू आणि कुंडली, वास्तू व्हिजिट्स आणि कुंडली मार्गदर्शन हे दोन्ही एक नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यामुळे वास्तू घेताना कुंडलीसुद्धा बघितली गेली पाहिजे असं माझं ठाम मत आहे आणि बऱ्याच मी अनुभवातून ह्या गोष्टी मी तुम्हाला ठामपणे मांडतो आहे. धन्यवाद. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि माझ्या चैतन्य वास्तू ह्या चॅनलला मला फॉलो करा. धन्यवाद.